नमस्कार मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. मी महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या ज्यावेळेस भागात फिरतो तर त्या ठिकाणची वेगळे काही हॉटेल असतील, त्या ठिकाणी काही वेगळं जेवण मिळतं, म्हणजे अस्सल पद्धतीचं, तर त्याचे व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत असतो. तर मी आता सध्या राहुरी ते श्रीरामपूर या रस्त्यावरील हॉटेल संदीप या ठिकाणी आलेलो आहे. बेलापूर खुर्द जे गाव आहे, प्रवरा नदीच्या काठीच वसलेले हे गाव आहे. या गावाच्या नजीकच हॉटेल संदीप आहे. sandip salve यांनी सुरू केलेलं आणि अतिशय चवदार जेवण या ठिकाणी मिळतं. म्हणजे जवळपास इथे 7 ते 8 बोकडाचं मटण शिजवलं जातं. म्हणजे कंदुरी मटण जे असतं ते असंच असतं. म्हणजे पूर्वी ग्रामीण भागामध्ये नवसासाठी कंदुरी मटणाचा एक आस्वाद दिला जायचा, परंतु नंतर फक्त काही लिमिटेड ठिकाणीच अशा काही कार्यक्रम होऊ लागले. शहरामध्ये तर कंदुरी मटण कोणालाच माहीत नाही. तर या ठिकाणी खास कंदुरी मटण तुम्हाला खायला मिळेल. 300 रुपयामध्ये जी मटण थाळी आहे त्यामध्ये भाकरी असतात, त्याच्यामध्ये राईस असतो, त्यामध्ये सुकटसुद्धा असतं, म्हणजे सूपसुद्धा मिळतं, म्हणजे बॉईल आणि सूप अशा पद्धतीचं जेवण तुम्हाला इथे मिळतं. आणि 300 रुपयामध्ये तुमचं फुल जेवण होतं, म्हणजे इथे तुम्हाला काही नंतर मागवायची गरज नाही. आणि चिकन थाळी जर मागवली तुम्ही तर साधारण 250 रुपयामध्ये तुमचं इथे पोटभर जेवण होतं. तर मित्रांनो, या ठिकाणचं वैशिष्ट्य म्हणजे जवळपास 12 गुंठेमध्ये ही हॉटेल आहे, म्हणजे ग्रामीण लोक आहे. आणि याच्या पाठीमागचा जो भाग आहे त्या ठिकाणी तर पूर्णपणे झोपड्या बनवलेल्या आहेत आणि समोरच्या भागामध्ये एक पूर्ण एकच मोठी झोपडी आहे आणि त्या ठिकाणी टेबल मांडलेले आहेत. म्हणजे खेडेगावातलं हे हॉटेल आहे असं कोणीही म्हणणार नाही. म्हणजे मोठ्या मोठ्या शहरामध्ये सुद्धा असे हॉटेल आपल्याला कमी बघायला मिळतात. तर मित्रांनो, तुम्हीसुद्धा या भागात जर आलात तर इथल्या जेवणाचा आस्वाद घ्या. अतिशय स्वादिष्ट जेवण मिळतं. आपण ज्यावेळेस बाहेर फिरतो तर असे काही हॉटेल आपल्यासमोर सादर करत असतो. आमचे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात जरूर कळवा. आणि त्या हॉटेलमध्ये जर तुम्ही जेवायला गेला असाल, पूर्वीचे हॉटेल तुमचे काही चांगले असतील तर ते सुद्धा आम्हाला सुचवत चला, जेणेकरून आम्ही जर त्या भागात गेलो तर तिथली माहिती तुमच्यापर्यंत आणि इतरांपर्यंत पण पोहोचवणं आम्हाला सोयीचं होईल. मित्रांनो, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.